पत्नी सुनेत्रा पवारांना खासदार बनवलं. त्यात पार्थ पवारांना मैदानात उतरवण्याच्या चर्चा सुरू असतानाच आता जय पवारांबाबत अजित पवारांनी सूचक वक्तव्य केलंय. जय पवारांना बारामतीतून उमेदवारी देण्याबाबत अजित पवारांनी संकेत दिले. कार्यकर्त्यांची मागणी असेल तर जय पवारला संधी देऊ असं अजित पवार म्हणाले. त्यामुळे अजित पवार जय पवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झालेल्या आहेत.
दादा दादा बारामतीबद्दलचा प्रश्न आहे. तरुणांना संधी देण्याच्या मुद्द्यावरून तरुण म्हणून जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
ठीक आहे, देऊया. शेवटी काय लोकशाही आहे. अं, मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर च- आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी देविदास राखुंडे आपल्या सोबत आहेत. देविदास, आता पार्थ पवार मैदानात उतरण्याची चर्चा सुरू झालेली आहे. अजित पवारांचे छोटे चिरंजीव पार्थ पवार आगामी विधानसभेसाठी निवडणुकीच्या मैदानात उतरतील का?
नक्कीच किरण, लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता विधानसभेच्या निवडणुकीचे वेध सर्वांना लागलेले आहेत आणि या निवडणुकीमध्ये विशेष बारामती विधानसभा मतदारसंघावरती चर्चा होताना आपण पाहतोय, कारण बारामती विधानसभा मतदारसंघ असेल किंवा लोकसभा मतदारसंघ असेल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं आणि बारामतीमध्ये काकाविरुद्ध पुतण्या अशी लढत होईल अशा चर्चा असताना आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज जे वक्तव्य केले त्यावरून एकच खळबळ उडालेली आहे की अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार जे आहेत ते बारामती विधानसभेच्या मैदानात उतरू शकतात याचे संकेत खुद्द अजित पवारांनी दिलेले आहेत. गेल्या काही दिवसापासून जय पवार जे आहेत ते राजकारणामध्ये ॲक्टिव्ह झालेलं आपण पाहिलं पाहतो आहोत. तरुणांची फळी जी आहे ती जय पवार उभा करताना आपण पाहत आहोत आणि लोकसभेच्या निवडणुकीचं जर आपण एकंदरीत गणित बघितलं तर अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार थेट सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लढल्या, मात्र त्यामध्ये त्यांना अपयश आलं आणि या सर्व घडामोडीनंतर आता अजित पवार जे आहेत ते कुठेतरी आता बारामती विधानसभा मतदारसंघातून बाजूला सरकतायत की काय, कारण ज्यावेळी बारामतीमध्ये अजित पवार प्रचाराच्या रणधुमाळीत होते त्यावेळेस अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, जर लोकसभा आणि विधानसभा दोन्ही मला द्यायची असेल तरच कार्यकर्त्यांनी या सर्व गोष्टीचा पुढचा विचार करावा. लोकसभेला माझा उमेदवार पाडायचा आणि विधानसभेला मात्र माझ्या पाठीशी उभा राहायचा अशी दुटप्पी भूमिका मला चालणार नाही, जर तसं असेल तर मला राजकारणाचा विचार करावा लागेल असे स्पष्ट संकेत त्यावेळी अजित पवारांनी दिले होते. त्यामुळे अजित पवार उद्याची विधानसभेची निवडणूक लढणार की नाही यावरती शंका उपस्थित केल्या जात होता. अशातच आता जय पवार यांनी निवडणूक लढवावी अशा चर्चा ज्या आहेत ते पुढे येत आहेत, कारण शरद पवार गटाकडून युगेंद्र पवारांचं नाव गेल्या काही महिन्यांपासून पुढे येत आहे. ज्या स्थितीमध्ये बारामती लोकसभेचा गड पवार गटाने राखला. सुप्रिया सुळे यांनी चौथी विजयाची विनिंग मारली आणि त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये आलेलं महाविकास आघाडीला यश, या सर्व गोष्टी बघता आता बारामतीमधून युगेंद्र पवार हा नवा चेहरा उभा केला जावा अशा चर्चा पवार गटाकडून आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता अजित पवार गटाकडून जय पवारांना संधी द्यावी अशी चर्चा होते. यावर अजित पवार यांनी आज स्पष्ट संकेतच दिलेले आहेत, कारण सात आठ वेळा मी बारामती विधानसभेचं नेतृत्व केलेलं आहे. जर कार्यकर्त्यांची मागणी असेल तर जय पवारांच्या नावाचा विचार केला जाईल, पार्लमेंट बोर्डामध्ये तसा विचार केला जाईल असे स्पष्ट संकेत अजित पवारांनी दिलेत. म्हणजेच अजित पवार कुठेतरी नाराज आहेत, कारण मागच्या दोन तीन दिवसापूर्वीचं अजित पवारांचं विधान आपण बघितलं तर अजित पवार असे बोलले की सुप्रियाच्या विरोधात मी घरातलाच उमेदवार दिला, माझ्या पत्नीला मी मैदानात उतर उतरवलं, खरं तर माझी चूक झाली, मात्र एकदा बाण सुटला तर तो आपल्याला अडवता येत नाही. म्हणजेच अजित पवारांना कुठेतरी या सगळ्या झालेल्या राजकीय घडामोडींचा आता आपल्या काही चुका झाल्यात का हे त्यांच्या लक्षात येत आहे, कारण हे सगळं राजकीय गणित जे आहेत ते कुठेतरी चुकले गेलेत का हे सर्व आता त्यांना त्यांच्या लक्षात येत आहे किंवा कुठेतरी त्यांच्या आता यामध्ये सगळी नाराजी आहे. त्यामुळं उद्याच्या बारामती विधानसभेच्या मैदानात जय पवार उतरतील असे संकेत सध्या तरी अजित पवारांच्या या वक्तव्यावरून जाणून येत आहेत. मात्र दुसरीकडे किरण, हाही विचार करावा लागणार आहे की महाराष्ट्रातील राजकारणामध्ये प्रशासनावरती उत्तम पकड असलेला नेता म्हणून अजित पवारांचं नाव प्रकर्षाने घेतलं जातं, कारण अजित पवारांचे प्रशासन चालवण्यामध्ये जी हातोटी आहे ती इतर नेत्यांमध्ये पाहायला मिळत नाही, कारण अजित पवार पहाटे सहा वाजल्यापासूनच मैदानात असतात आणि एक घाव दोन दोन तुकडे अशी भूमिका, परखड भूमिका मांडण्यामध्ये ते पुढे असतात.
अगदीच. हम्म.
त्यामुळे अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना अजित पवारांचा हा निर्णय कितपत मान्य असेल हे देखील पाहावं पाहणं महत्त्वाचं असणार आहे किरण. मात्र अजित पवारांनी फक्त हे
नक्कीच देव देविदास, तुम धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.